पुणे शहरातील वाहतूक नियंत्रण अधिक सक्षम करण्याच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल टाकत पुणे पोलिसांकडून ए आय आधारित वाहतूक उल्लंघन शोध अंमलबजावणी प्रणालीच्या प्रायोगिक चाचणीस काल सायंकाळी फर्ग्युसन रोडवरील वैशाली हॉटेलसमोर प्रारंभ करण्यात आलाय. या प्रणालीचा उद्देश म्हणजे शहरात वाहतूक नियमभंग करणाऱ्या कार्यवाही अधिक अचूक आणि कार्यक्षमपणे करणे, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने वाहतूक कॅमेऱ्याद्वारे नियमभंग ओळखणे, त्यांची नोंद ठेवणे आणि थेट दंड आकारणे अशा प्रकारचा दृष्टिकोन यातून अंमलात आणला जाणार आहे.
Violation detection, overspeed, double park and wrong park, इस पे आएगा वो टाइम, ये नो पार्किंग का है। फिर ये डबल पार्क है, वन एटी सेकंड्स के बाद ऑटोमेटिक उसको जनरेट होगा। सर, कैमरा वहाँ ये उस पोल के पीछे यही पोल पे है और उस साइड पे दो जगह है। तो कैमरा जैसे रॉन्ग साइड जा रहा है वो भी और सर, इसका
पत्ता बरोबर.
एक चलान ये वरती.
हा कोण आहे पण? हा कोण आहे? त्याला पकडला का?
तर पुण्यात पहिल्यांदाच ए I base कॅमेऱ्या थ्रू कारवाई होते, बेशिस्त वाहन चालकांवरती कारवाई. नेमकं काय हा अ, या सगळ्या कारवाईचा हेतू आहे आणि कशा प्रकारे वाहतूक नियमनाला याचा फायदा होणार आहे?
पुणे शहराला टेक्नॉलॉजीचे वापर ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करण्यात येत आहे आणि वेगवेगळे प्रकल्प पण पाईपलाईनमध्ये आहे. त्या अनुषंगाने आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड एन्फोर्समेंट हे आज त्याचे एक proof of concept P O C experimental बेसिसवर सुरू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मुख्यतः डबल पार्किंग किंवा रॉंग साईड पार्किंग किंवा wrong side movement, wrong कॅरेजवेवर movement, one वेचे उल्लंघन अशा प्रकारचे एन्फोर्समेंट या पॉइंटला करण्यात येत आहे आणि अत्यंत चांगली आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड इन्फो एन्फोर्समेंटची पुणे शहराला प्रथम अशी प्रयोग आहे. याचे काय रिझल्ट्स मिळते किंवा काय त्यामध्ये काही टेक्नॉलॉजीमध्ये बदल करायचे किंवा कसे, हे सगळे जे एक्सपेरिमेंट आहे त्याचे रिझल्ट बघून जे आमचे I T M S project होत आहे, इंटिगे इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम, ज्यामध्ये सिंक्रनाइज सिग्नल्स आणि सिग्नल मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी बेस्ड एन्फोर्समेंट, यावर एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंग आणि त्याचबरोबर मिनिमम कन्फ्लिक्ट पब्लिक कडून पब्लिक सोबत ही उद्देशाने अशा प्रकारची प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबविण्यात येत आहे. एफ सी रोड हे शहराचे अत्यंत प्रमुख एक रोड आहे आणि आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की F C road, M G road आणि जे एम रोड आता सुरुवातीला आम्हाला हे आयडियल स्ट्रीट म्हणून डेव्हलप करायची आहे. शिस्त या परिसरात दिसायला पाहिजे, त्या स्टेपमध्ये एक अशी एक प्रयोग आहे. मला विश्वास आहे की त्यामध्ये पुढचे काळात जे टेक्नॉलॉजी बेस्ड पोलिसिंग आहे याचा म्हणजे मेजर सक्सेस पुणे शहराला होईल.
नागपूर शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या ई सिगारेट, हुक्का, अंमली पदार्थाच्या वापरावर कडक कारवाई करण्यासाठी नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाने ऑपरेशन एक्स अंतर्गत गुप्त आणि नियोजनबद्ध मोहीम राबवली. या कार्यवाहीत सतरा ठिकाणी छापे टाकून त्रेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलिसांनी सोळा गुन्हे दाखल करत सव्वीस आरोपींवर कारवाई करण्यात आली.
एक वो डिस्टर्ब होता है. जो बच्चे इसको यूज करते हैं, उनका एकेडमिक जो पढ़ाई वगैरह में उसमें डिस्टर्बेंस होती है, उनका परफॉर्मेंस पुअर होता है, विड्रॉल.
राज्यात गेल्या चार ते पाच दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून मुंबई, पुण्यासह कोकण आणि मराठवाडा विदर्भातही पावसाचा जोर पाहायला मिळाला आहे. या मान्सूनच्या दमदार आगमनाने शेतकऱ्यांची पिके वाहून गेली असून अनेकांच्या घरात पाणी फिरलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामती मतदारसंघातील अनेक गावात पावसामुळे धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळालंय. त्यानंतर राज्यकर्त्यांनी प्रशासनाला सूचना देत नुकसानीचे पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार काही जिल्ह्यात पंचनाम्याला सुरुवातही करण्यात आली. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी ज्यांच्या घरात पावसाचं पाणी शिरलंय त्यांना दहा हजार रुपये देण्यात आले असल्याची घोषणाच अजित पवार यांनी केली. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्या प्रकरणामध्ये अनेक बाबी समोर आल्यात. वैष्णवीला छळणाऱ्या हगवणे कुटुंबियांनी बडजाव करण्यासाठी चक्क त्यांच्या बैलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्यातील प्रसिद्ध नृत्य कलाकार गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याचं समोर आलंय. दरम्यान या प्रकरणी आता गौतमी पाटीलने देखील प्रतिक्रिया दिली आहे. वैष्णवी हगवणेबरोबर जे झालं ते चुकीचं आहे, तर महिलांवर मुलींवर जर अत्याचार होत असतील तर त्यांनी लगेच ते त्यांच्या आईवडिलांना सांगितलं पाहिजेत, ते सहन करणं चुकीचं आहे. त्याचबरोबर हुंडा, पैसे आणि गाड्या देणं हे देखील चुकीचं आहे, मी त्याचा तीव्र विरोध करते, असं यावेळेस गौतमी पाटील ही म्हणाली. राज्य सरकारची गेम चेंजर योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीत या योजनेमुळेच महायुती सरकारला पुन्हा एकदा मोठ्या संख्याबळाने सत्ता स्थापन करण्याची संधी मिळाली. त्यामुळे निवडणुकापूर्वीपासूनच चर्चेत आलेली ही योजना आता निधीवरून सातत्याने चर्चेत असते. या योजनेसाठी शासनाच्या विविध विभागांचा निधी वळवल्याची तक्रार सातत्याने होत असते. काही दिवसापूर्वी सामाजिक निधी आणि न्याय विभागाचा निधी या योजनेसाठी वळवल्याचं सांगितलं जात होतं. मात्र या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं असून ज्यांना अर्थसंकल्प कळत नाही त्यांनी माझ्याकडे यावं असंही ते यावेळी म्हणाले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली. पीक विमा योजनेबाबत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. यावर्षीपासून राज्यात जुनी पीक विमा योजना लागू होणार असल्याचं माणिकराव कोकाटे म्हणाले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना दोन टक्के प्रीमियम भरावा लागणार, यामुळे गैरप्रकाराला आळा बसणार असल्याचं ते बोललं जात आहे. अंबरनाथ शहराच्या सीमेलगत असलेल्या नाळिंबी गावाच्या हद्दीतील तीन झाडी परिसरात एका व्यक्तीचा शीर नसलेला मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबतची माहिती मिळताच कल्याण ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. इसमाची हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. या मृत्याची ओळख पटवण्याचं काम सध्या पोलिसांकडून सुरू आहे. महापालिकेच्या घनकचरा वाहनाने दिलेल्या धडकेत एका दुचाकीस्वाराला मृत्यू झाला असून अंधेरी पश्चिमेच्या वालावलकर चौकात बुधवारी दुपारी हा अपघात घडला. या अपघात प्रकरणी अंधेरी पोलिसांनी घनकचरा वाहन चालकाला अटक केली आहे. मुंबई महापालिकेचे घनकचरा वाहन भरधाव वेगाने जात होते. त्यावेळी चालकाचे नियंत्रण सुटले आणि त्याने समोरून जाणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्या धडकेत दुचाकीस्वार अझीम शेख हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित केले. कल्याण डोंबिवली पालिका हद्दीत दिवसेंदिवस भटक्या श्वानाचे प्रमाण वाढत आहेत. मागील दोन वर्षाच्या कालावधीत डोंबिवली परिसरातील सुमारे छत्तीस हजाराहून अधिक नागरिकांना भटक्या श्वानांनी दंश केला आहे. या भटक्या श्वानांच्या त्या पिसाळल्याच्या दंश करीत असलेल्या वाढत्या तक्रारी पालिके वैद्यकीय आरोग्य विभागाकडे आल्या की त्या श्वानांना पालिकेच्या निर्बीजीकरण केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पकडून त्यांच्यावर निर्बीजीकरण लसीकरणाच्या प्रक्रिया वेळोवेळी पार पाडण्यात येतात.